म्हणून जरांगे पाटलांनी जरी सांगितलं असतं की आम्ही राजकारणात पडणार नाही, तर आम्ही राजकारणात पहिल्यापासून आहोत. लोकशाही पद्धतीनेच आपल्याला यांना उत्तर द्यावं लागणार आहे. त्यांनी आपल्या डोक्यात काठ्या मारल्या म्हणून आपल्याला त्यांच्या डोक्यात काठ्या मारता येणार नाही. मला सांगा, जरांगे पाटील यांच्यावर SIT लावण्यात आली, यावेळी एखादाही आमदार खासदार बोलला नाही. कोणीतरी असावा म्हणून निवडणुकीने एक लढाई लढावी आणि आंदोलनाने एक लढाई लढावी. आंदोलनाला गालबोट लागू नये म्हणून त्यांचा निर्णय अतिशय योग्य आहे, तो आम्हाला सर्वांना मान्य आहे. कारण मला माहिती आहे मराठा आरक्षणाचं जो आंदोलन आहे ते सन्मान्य जरांगे पाटील व्यवस्थित हाताळतायत आणि त्यांच्यात ती क्षमता आहे. म्हणून आपण या ठिकाणी ज्या ज्यावेळी त्यांना धोका होईल, ज्या ज्यावेळी त्यांना जीवाला धोका होईल, त्या त्यावेळी आपण धावून जायचं, त्यांचा जीव वाचवायचा. एवढं मावळा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं आमचं कर्तव्य आहे.
जरांगे पाटलांनी 30 तारखेच्या सभेमध्ये सांगितले की आपला कुठलाही उमेदवार उभा करायचा नाही, तरीसुद्धा तुम्ही अपक्ष उभा राहण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, आंदोलन करत असताना दोन लढाया आहे. एक आंदोलनाची लढाई आहे. मला सांगा, जरांगे पाटील यांच्यावर SIT लावण्यात आली, यावेळी एखादाही आमदार खासदार बोलला नाही की काय SIT लावा. आपल्यासारखा एखादा तिथं नसावा की आमच्या समाजाच्या गरीब पोराच्या याच्यावर तुम्ही SIT लावताय, आमदारा खासदारावर SIT लावा, तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्यावर SIT लावताय, असा विचारणारा एकही तिथं नव्हता. आणि म्हणून असाही कोणीतरी असावा समाजातला, समाजासाठी लढणारा, त्या टेबलावर बाकडं वाजवणारा, त्या अध्यक्षाला प्रश्न विचारणारा, त्यांना नडणारा कोणीतरी असावा. म्हणून निवडणुकीने एक लढाई लढावी आणि आंदोलनाने एक लढाई लढावी. त्यांच्या काही मजबुऱ्या आहेत, ते समाजासाठी लढता आहेत, हे मोठं आंदोलन आहे. आंदोलनाला गालबोट लागू नये म्हणून त्यांचा निर्णय अतिशय योग्य आहे, तो आम्हाला सर्वांना मान्य आहे. समाजाला मी काही आव्हान करणार नाही या ठिकाणी. समाजाला मी फक्त पर्याय निर्माण करून दिलेला आहे. मी निवडून येईल असं मी सांगत नाही आहे की मी आलोच पाहिजे असंही मी सांगत नाही. मला राजकीय महत्त्वाकांक्षा नाही, कारण मला माहिती आहे मराठा आरक्षणाचं जो आंदोलन आहे ते सन्मान्य जरांगे पाटील व्यवस्थित हाताळतायत आणि त्यांच्यात ती क्षमता आहे. म्हणून आपण या ठिकाणी ज्या ज्यावेळी त्यांना धोका होईल, ज्या ज्यावेळी त्यांना जीवाला धोका होईल, त्या त्यावेळी आपण धावून जायचं, त्यांचा जीव वाचवायचा. एवढं मावळा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं आमचं कर्तव्य आहे. दुसरी गोष्ट, लोकशाही आहे. या देशामध्ये लोकशाहीवर सगळ्या गोष्टी ठरतात आणि म्हणून लोकशाही पद्धतीनेच आपल्याला यांना उत्तर द्यावं लागणार आहे. त्यांनी आपल्या डोक्यात काठ्या मारल्या म्हणून आपल्याला त्यांच्या डोक्यात काठ्या मारता येणार नाही. आपल्याला त्यांच्या डोक्यात तिथं जाऊनच काठ्या माराव्या लागणार आहे, त्यांना तिथं जाऊनच प्रश्न विचारावे लागणार आहे. आणि म्हणून जरांगे पाटला संविधानिक मार्गाने, म्हणून जरांगे पाटलांनी जरी सांगितलं असतं की आम्ही राजकारणात पडणार नाही, तर आम्ही राजकारणात पहिल्यापासून आहोत.
संविधानिक मार्गाने.
मराठा आरक्षणाचा मुद्दा सुरू झाल्याच्या अगोदरसुद्धा आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये आणि आमच्या लक्षात आलं अभ्यासामुळे, आम्ही या ठिकाणी पॉलिटिकल सायन्स वाचलं, आम्ही आंबेडकर वाचलेत, आम्ही महात्मा गांधी वाचलेत, सगळे नेते वाचलेत, आम्ही भगतसिंग वाचलेत, तेव्हा लक्षात आलं की राजकारणाशिवाय या जनतेला आपण न्याय मिळवून देऊ शकत नाही.
तुम्ही तुमच्या बाईटमध्ये म्हणाला होतात की येणाऱ्या 18 तारखेला तुम्ही उमेदवारी अर्ज भरणार आहात. ठाम आहात, भरणार आहात, काय आहे?
100% येणाऱ्या 18 तारखेला किंवा 19 तारखेला आम्ही उमेदवारी अर्ज भरणार आहोत. डॉक्युमेंटेशन आम्ही सुरू केलेलं आहे. गावागावामध्ये आम्ही फिरतोय, उत्कृष्ट असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. रोज मला वाटतं जवळपास 4-5 हजार फोन येत आहेत. मला फोनवर बोलणंसुद्धा या ठिकाणी शक्य होत नाही आहे आणि आम्ही अर्ज भरणार आहोत. ज्यांचा पिंड राजकारण आहे, ते आपल्यावर आता बदनाम करण्याचं षडयंत्र रचत आहे. ते काहीही प्रकरणं काढू शकतात, काहीही सांगू शकतात. एकतर त्यांनी असं चालू केलं आहे की मंगेश साबळे यांना रावसाहेब दानवेंनीच उभं केलं आहे, हे काँग्रेस पुरस्कृत लोक असं म्हणत आहे. या ठिकाणी मी सर्व समाजाला, सर्व तरुणांना, 18 पगड जातीला, सर्व शेतकऱ्याला, जनतेला आव्हान करू इच्छितो की या जालना मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे यांच्या विरोधात मागच्या जवळपास 35 वर्षापासून काँग्रेस उमेदवार देत आहे. मात्र मागच्या 7 निवडणुकामध्ये एकदाही काँग्रेसला विजय मिळालेला नाही, म्हणून आता सुद्धा काँग्रेसला विजय मिळणार नाही. मुळात काँग्रेस रावसाहेब दानवे यांच्या विरोधात विजयी होऊ शकत नाही, कारण त्याचं असं आहे की कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे हे एकच आहेत. कल्याण काळे यांनी ठरवलं आहे की रावसाहेब दानवे यांना खासदार करायचं आणि मग रावसाहेब दानवे यांनी ठरवलं आहे की कल्याण काळे यांना आमदार करायचं. भाजपची बी टीम काँग्रेस आहे या ठिकाणी जालन्यामध्ये, म्हणून हे दोघंही आपल्याला फसवत आहे. आपण अपक्ष म्हणून उभं राहणार आहोत. आपला समाज, 18 पगड जात आणि सर्व शेतकरी यांना आव्हान करतो की कुठल्याही यांच्या भूलथापाला बळी पडू नका आणि अपक्ष उमेदवाराला निवडून द्या. तुमच्या भावना संसदेपर्यंत, तुमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न.